नुकतंच वसमत नगरीमध्ये प्रकाश आंबेडकर यांचं आगमन होऊन जवळपास दहा पंधरा मिनिटं प्रकाश आंबेडकर आता आरक्षण बचाव यात्रेच्या दरम्यान समोर गेलेले आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी या आरक्षण बचाव रॅलीमध्ये काही ओबीसी बांधव सामील झालेत. या ठिकाणी वासुदेव आहेत, काही मसनजोगी समाज आहेत, नाजुकी समाज आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ नेमकं या आरक्षण बचाव यात्रेच्या संदर्भामध्ये यांची काय प्रतिक्रिया आहे. मला सांगा, या आरक्षण बचाव यात्रेमध्ये आपण सहभागी झालात, काय प्रतिक्रिया आहे, बाळासाहेबांची भूमिका काय वाटते आपल्याला?
आज आरक्षणाच्या बाबतीमध्ये बाळासाहेब आंबेडकर जे महाराष्ट्रभर फिरतेत ते भटक्या विमुक्तांचे लोक त्यांच्यासोबत आहेत, कारण भटक्या विमुक्तांना कुठेही आरक्षण नाही आहे. मराठा समाजाने ज्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये ओबीसीमधून आरक्षण देण्याची त्यांनी नियोजन केलं, पण आमचा भटका समाज हा दुर्मिळ असून, कारण भित्रा समाज आहे, त्यामुळे त्यांना कुठेही पुढं होण्याची ताकद आतापर्यंत नव्हती. बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये भटका समाज आणि ओबीसी समाज हा रोडावर उतरला आहे आणि बाळासाहेबांची भूमिका ही एकदम स्वच्छ भूमिका आहे. आणि या माध्यमातून ज्यांना ज्या लोकांना आम्हाला जे सहकार्य भेटत नव्हतं, आता सहकार्य बाळासाहेब आंबेडकरांमुळे भेटलेलं आहे. आम्ही त्यांच्यासोबत आम्ही रस्त्यावर उतरायला तयार आहे. आणि आमच्या मागण्या ज्या आहेत, बाळासाहेब आंबेडकर आमच्या आतापर्यंत कोणीही आम्हाला देवता भेटलेला नाही, बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून आम्हाला देव म्हणून भेटलेत, त्यामुळं आम्हाला भटक्या विमुक्तांना त्यांच्याकडूनच सहकार्य भेटते, ही आशा आमच्या पूर्ण याची.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही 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 आपण आपण रॅलीमध्ये सहभागी झाला होता, आरक्षणा संदर्भामध्ये काय सांगाल तुम्ही? वाचलं पाहिजे की काय?
आपणाला बाळासाहेबांना दिलेली भूमिका आपण त्याची आवडता म्हणून आम्हाला त्यानं जवळ घेतले म्हणून आरक्षणासाठी गोरगरिबाच्या कामासाठी संघटना होता त्यानं.
मामा, तुम्ही सर्वच काही इथं घेऊन सामील झाला, या यात्रेमध्ये सामील झाला, कसं बघता या संघर्षाकडे, यात्रेकडे काय वाटतंय बाळासाहेबांच्या भूमिकेबद्दल?
काही बोलता येत नाही सर. नाही, आनंद आनंद वाटते बाळासाहेबांच्या भूमी. नांदेडला आलो, नांदेड इथं आलेत म्हणून इकडे आलो आम्ही वसमतला, आणि ते देवमासा आम्हाला भेटलेत. आमचं काय उदरपोषण व्हावं आणि आमचा लेकराबाळाचा आनंद व्हावा त्यांच्याकडून, बस हेच विनंती.
महाराज, तुम्ही या यात्रेमध्ये सहभागी झाला, तर काय वाटतंय आरक्षण जर मराठा समाज जर समजा ओबीसीच्या आरक्षणामध्ये जर समाविष्ट जर केला तर काय भीती वाटते काय तुम्हाला?
आम्ही नाजोगी आम्हाला काय भीती वाटते, आम्हाला दोन तीन टक्के आरक्षण आहे, ह्या अजून आमच्या मुलाबाळांना शिक्षण आहे, त्याच्यासाठी अजून थोडं सरकार आम्हाला वाढवून द्यावं, पण वाढवून द्या ही आमची अपेक्षा आहे. पण कारण काय, आमच्या आमच्या ताटातलं लोक खाऊ लागलेत, आम्ही खाऊ देणार नाही पहिली गोष्ट. आणि आमचं कसं आहे, आम्ही फक्त आम्ही फक्त एक बसली माणसं आहे, आम्ही कार्यकर्ते बघितले, पण बाळासाहेब साहेब साहेबांसारखा कार्यकर्ता आम्हाला देव भेटलेला आहे, आम्ही खंबीरपणे त्याच्या पाठीशी आहे. पण कारण का आमच्या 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 गोनगिरबावर आमचे जो भटके समाज आहे, भटके म्हणजे आठशे गाव हजार गाव आमचे आहेत, आम आम आम्हाला पाण्याची सोय नाही, एक घरकुल योजना आणि कोपन गार्डन घरकुल तर नाहीच, पण एका साहेबांच्या साहेबांच्या जे मार्गदर्शनाखाली जे आम्हाला जे जे आमचा हक्क आहे, साहेब आम्हाला आमचा हक्क ते पु पुरी करतात, हे आम्हाला खात्री आहे. कारण का आम्ही साहेबांच्या पाठीशी राहणार आहे. पण हे आरक्षण अजून आमची साहेबांनी आमच्यावर गोरगरिबावर लक्ष ठेवावं. जे आमच्या जी मागण्या आहेत, जाती कास्ट असो, घरकुल असो, काय असो, आम्ही आम्ही त्यांच्या पाठीशी बस, ते बी आमच्या पाठीशी आहे, आम्हाला बी खात्री आहे. का- कारण का एवढी आमची अपेक्षा, भटके समाज दुबळा समाज आहे, दुबळ्या साहेब समाज आम्ही.
आरक्षण वाचलं पाहिजे तुमची भूमिका आहे. तुम्ही सांग सहभागी झालात, काय तुमची काय वाटते तुम्हाला आरक्षणात म्हणजे यात्रेमध्ये सहभागी झाला तुम्ही?
आरक्षण यात्रेमध्ये सहभागी होण्याचं कारण बाळासाहेबांनी जे पाऊल उचलले ते अतिशय चांगलं पाऊल उचललेलं आहे. आम्ही सर्व भटकंती समाज त्यांच्या सदैव पाठीशी आहोत, त्यांच्यासोबत आहोत आणि आम्हाला आरक्षण मिळवून देण्याचं काम जे बाळासाहेबांनी घेतलेले हाती ते ते पूर्ण करणारच आहेत व त्यांच्या पाठीशी आम्ही तसेच राहणारच आहोत खंबीरपणे.
या ठिकाणी आजोबा पण आले वासुदेव, आरक्षणामध्ये तुम्ही सहभागी झालात?
त्यांना नाही बोलता येत नाही. भेटलं पाहिजे, भेटले पाहिजे
आमची तिथे संधी भेटल्या पाहिजे.
बर,
म्हणा त्यांना थोडं.
ठीक. या यात्रेमध्ये सहभागी झालेले जवळपास मसनजोगी समाज आहे, वासुदेव समाज आहे, गोंधळी समाज आहे, गारुडी समाज, बरेच जवळपास जवळपास या यात्रेमध्ये अठरा पगड जाती या समा सहभागी झालेल्या होत्या आणि या यात्रेदरम्यान शासनाला त्यांनी संदेशसुद्धा पाठवलेला आहे की आमचं हे आरक्षण टिकलं पाहिजे आणि बाळासाहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका अगदी अगदी योग्य आहे आणि आमच्या मुलाबाळांचा प्रश्न सुटला पाहिजे अशी या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे. हिंगोलीवरून मी भगवान जाधव.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.